प्रश्न क्रमांक 1. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्रात कोणते राज्यकर्ते होते? ए. मुघल, बी. आदिलशाही आणि निजामशाही, सी. पोर्तुगीज, डी. मराठा साम्राज्य. योग्य उत्तर बी. आदिलशाही आणि निजामशाही. प्रश्न क्रमांक 2. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला होता? ए. 11 February 1620, B. 15 February 1640, C. 19 February 1630, D. 15 April 1630. योग्य उत्तर सी. 19 फेब्रुवारी 1630. प्रश्न क्रमांक 3. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? A. Raigad, B. Rajgad, C. Shivneri, D. Vishalgad. योग्य उत्तर सी. शिवनेरी. प्रश्न क्रमांक 4. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे का ठेवले? ए. नाव चांगले असल्यामुळे, बी. जिजाबाईंच्या आवडीचे होते म्हणून, सी. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून, डी. शिवाई देवीच्या नावावरून. योग्य उत्तर डी. शिवाई देवीच्या नावावरून. प्रश्न क्रमांक 5. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? A. Malojiraje, B. Babajiraje, C. Shahajiraje, D. Sambhajiraje. योग्य उत्तर सी. शहाजीराजे. प्रश्न क्रमांक 6. शहाजीराजे भोसले यांना कोणत्या प्रसिद्ध किल्ल्यांची जहागिरी मिळाली होती? ए. पुणे आणि सुपे, बी. रायगड आणि प्रतापगड, सी. सिंधुदुर्ग, डी. अजिंठा आणि वेरूळ. योग्य उत्तर ए. पुणे आणि सुपे. प्रश्न क्रमांक 7. शहाजीराजे हे कोणत्या विषयाचे ते गाढे पंडित होते? ए. इंग्रजी, बी. संस्कृत, सी. मगध, डी. उर्दू. योग्य उत्तर बी. संस्कृत. प्रश्न क्रमांक 8. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण शहाजीराजे भोसले यांनी कोणत्या किल्ल्यावर घालवले? ए. कोंढाणा किल्ला, बी. शिवनेरी किल्ला, सी. प्रतापगड किल्ला, डी. वसई किल्ला.
योग्य उत्तर बी. शिवनेरी किल्ला. प्रश्न क्रमांक 9. शहाजीराजे भोसले यांना विजापूर दरबारात कोणते पद मिळाले होते? ए. सरलष्कर, बी. सेनापती, सी. मंत्री, डी. सुभेदार. योग्य उत्तर ए. सरलष्कर. प्रश्न क्रमांक 10. शहाजीराजे भोसले यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? ए. 1642, बी. 1664, सी. 1674, डी. 1655. योग्य उत्तर बी. 1664. प्रश्न क्रमांक 11. शहाजीराजे भोसले यांचा मृत्यू कसा झाला? ए. युद्धात, बी. अपघाताने घोड्यावरून होऊन, सी. विषप्रयोगाने, डी. नैसर्गिक मृत्यू. योग्य उत्तर बी. अपघाताने घोड्यावरून होऊन. प्रश्न क्रमांक 12. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव काय होते? A. Saibai, B. Lakshmibai, C. Radhabai, D. Jijabai. योग्य उत्तर डी. जिजाबाई. प्रश्न क्रमांक 13. खालीलपैकी जिजाबाई यांचे वडील कोण? A. Malojiraje Bhosale, B. Lakhuji Jadhav, C. Shahajiraje Bhosale, D. Tanaji Malusare. योग्य उत्तर बी. लखुजी जाधव. प्रश्न क्रमांक 14. मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? ए. भाऊ, बी. पुतण्या, सी. आजोबा, डी. वडील. योग्य उत्तर सी. आजोबा. प्रश्न क्रमांक 15. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण मुख्यतः कोणत्या ठिकाणी गेले? A. Pune, B. Vijapur, C. Raigad, D. Delhi. योग्य उत्तर ए. पुणे.
प्रश्न क्रमांक 16. छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणी कोणते युद्धकौशल्य शिकवले गेले? ए. तलवारबाजी आणि घोडेस्वारी, बी. व्यापार आणि कूटनीती, सी. नौकानयन, डी. तोफा वापरणे. योग्य उत्तर ए. तलवारबाजी आणि घोडेस्वारी. प्रश्न क्रमांक 17. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणी त्यांना कोणत्या कथा आणि गोष्टी सांगितल्या जात? ए. रामायण आणि महाभारत, बी. अकबर बिरबल गोष्टी, सी. पंचतंत्र, डी. जातक कथा. योग्य उत्तर ए. रामायण आणि महाभारत. प्रश्न क्रमांक 18. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिक्षणात कोणत्या कौशल्यांवर भर दिला गेला? ए. युद्धकला आणि प्रशासन, बी. संगीत आणि नृत्य, सी. चित्रकला आणि शिल्पकला, डी. विज्ञान आणि गणित. योग्य उत्तर ए. युद्धकला आणि प्रशासन. प्रश्न क्रमांक 19. छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु कोण होते? ए. Samarth Ramdas Swami, B. Tukaram Maharaj, C. Dnyaneshwar Mauli, D. Chakradhar Swami. योग्य उत्तर ए. समर्थ रामदास स्वामी. प्रश्न क्रमांक 20. छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास स्वामींना कोणता किल्ला भेट दिला? ए. तोरणा किल्ला, बी. रायगड किल्ला, सी. सज्जनगड किल्ला, डी. राजगड किल्ला. योग्य उत्तर सी. सज्जनगड किल्ला. प्रश्न क्रमांक 21. दादाजी कोंडदेव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्या कलेचे शिक्षण दिले? ए. चित्रकला, बी. युद्धकला आणि शस्त्रविद्या, सी. संगीतकला, डी. नृत्यकला. योग्य उत्तर बी. युद्धकला आणि शस्त्रविद्या. प्रश्न क्रमांक 22. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोणत्या भागात केली? ए. कोकण, बी. जावळी, सी. मावळ, डी. यापैकी एकही नाही. योग्य उत्तर सी. मावळ.
प्रश्न क्रमांक 23. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? ए. आदिलशहा, बी. जयसिंग, सी. औरंगजेब, डी. वरीलपैकी नाही. योग्य उत्तर ए. आदिलशहा. प्रश्न क्रमांक 24. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या साली घेतली? ए. 1640, बी. 1645, सी. 1647, डी. 1637. योग्य उत्तर बी. 1645. प्रश्न क्रमांक 25. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या मंदिरात हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? ए. श्री रायरेश्वर मंदिर, बी. श्री क्षेत्र पंढरपूर, सी. श्री क्षेत्र भीमाशंकर, डी. वरीलपैकी एकही नाही. योग्य उत्तर ए. श्री रायरेश्वर मंदिर. प्रश्न क्रमांक 26. महाराजांनी 27 एप्रिल 1645 रोजी वयाच्या या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. ए. 18व्या वर्षी, बी. 16व्या वर्षी, सी. 20व्या वर्षी, डी. 15व्या वर्षी. योग्य उत्तर बी. 16व्या वर्षी. प्रश्न क्रमांक 27. महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी जिंकलेला पहिला किल्ला कोणता होता? ए. रायगड किल्ला, बी. सिंहगड किल्ला, सी. तोरणा किल्ला, डी. पन्हाळा किल्ला. योग्य उत्तर सी. तोरणा किल्ला. प्रश्न क्रमांक 28. महाराजांनी तोरणा किल्ला कोणत्या वर्षी जिंकला? ए. 1645, बी. 1647, सी. 1646, डी. 1650. योग्य उत्तर सी. 1646. प्रश्न क्रमांक 29. तोरणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ए. पुणे, बी. कोल्हापूर, सी. सातारा, डी. नाशिक. योग्य उत्तर ए. पुणे. प्रश्न क्रमांक 30. तोरणा किल्ला कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहे? ए. सातपुडा पर्वतरांग, बी. सह्याद्री पर्वतरांग, सी. विंध्य पर्वतरांग, डी. अयोध्या पर्वतरांग.
योग्य उत्तर बी सह्याद्री पर्वतरांग. प्रश्न क्रमांक 31. तोरणा किल्ल्याला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? A Pratapgad, B Kondhana, C Prachandgad, D Sinhagad. योग्य उत्तर सी प्रचंडगड. प्रश्न क्रमांक 32. तोरणा किल्ला समुद्रसपाटीपासून किती उंच आहे? ए 1200 मीटर, बी 1403 मीटर, सी 800 मीटर, डी 2000 मीटर. योग्य उत्तर बी 1403 मीटर. प्रश्न क्रमांक 33. तोरणा किल्ल्यावर कोणते प्रमुख देवस्थान आहे? ए भैरवनाथ मंदिर, बी काशी विश्वेश्वर मंदिर, सी मेंगाई देवीचे मंदिर, डी अंबाबाई मंदिर. योग्य उत्तर सी मेंगाई देवीचे मंदिर. प्रश्न क्रमांक 34. तोरणा किल्ल्यावर काम चालू असताना किती घागरी मोहरांनी भरलेल्या सापडल्या? ए 2, बी 4, सी 6, डी 8. योग्य उत्तर बी 4. प्रश्न क्रमांक 35. महाराजांनी तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या खजिन्याचा उपयोग कोणत्या किल्ल्याच्या बांधकामासाठी केला? ए रायगड किल्ला, बी पन्हाळा किल्ला, सी लोहगड किल्ला, डी राजगड किल्ला. योग्य उत्तर डी राजगड किल्ला. प्रश्न क्रमांक 36. राजगड किल्ला पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात असे? ए मुरुंबदेव, बी प्रचंडगड, सी सिंहगड, डी लोहगड. योग्य उत्तर ए मुरुंबदेव. प्रश्न क्रमांक 37. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? A Rajgad, B Raigad, C Shivneri, D Sinhagad. योग्य उत्तर ए राजगड.
प्रश्न क्रमांक 38. छत्रपती शिवाजी महाराजांनी किती वर्षे राजगड किल्ल्यावर राजधानी ठेवली होती? ए. 15 वर्षे, बी. 25 वर्षे, सी. 10 वर्षे, डी. 30 वर्षे. योग्य उत्तर बी. 25 वर्षे. प्रश्न क्रमांक 39. शिवाजी महाराजांनी राजगड किल्ल्याची राजधानी नंतर कोणत्या किल्ल्यावर हलवली? A. Sinhagad, B. Raigad, C. Panhala, D. Lohagad. योग्य उत्तर बी. रायगड. प्रश्न क्रमांक 40. सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? A. Raigad, B. Purandar, C. Pratapgad, D. Panhala. योग्य उत्तर डी. पन्हाळा. प्रश्न क्रमांक 41. पन्हाळा गडाचा इतिहास कोणत्या महत्त्वपूर्ण घटनेमुळे प्रसिद्ध आहे? ए. राज्याभिषेक, बी. अफजल खानाचा वध, सी. शिवाजी महाराजांची गुप्त सुटका, डी. सिंहगड युद्ध. योग्य उत्तर सी. शिवाजी महाराजांची गुप्त सुटका. प्रश्न क्रमांक 42. पन्हाळा गडावर शिवाजी महाराज किती महिने मोगलांच्या वेढ्यात अडकले होते? ए. 3 महिने, बी. 5 महिने, सी. 2 महिने, डी. 4 महिने. योग्य उत्तर डी. 4 महिने. प्रश्न क्रमांक 43. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पन्हाळा गडावरून सुटकेसाठी कोणी त्यांचे रूप घेतले होते? A. Bajiprabhu Deshpande, B. Shiva Kashid, C. Tanaji Malusare, D. Kanhoji Angre. योग्य उत्तर बी. शिवा काशीद. प्रश्न क्रमांक 44. पन्हाळा गडावरून सुटकेनंतर झालेल्या लढाईला काय नाव देण्यात आले आहे? ए. विशाळगड युद्ध, बी. खिंड युद्ध, सी. पावनखिंड युद्ध, डी. सुभेदार युद्ध. योग्य उत्तर सी. पावनखिंड युद्ध.
प्रश्न क्रमांक 45. पन्हाळा गडाची प्रमुख लढाई कोणत्या वर्षी झाली? ए 1645, बी 1659, सी 1660, डी 1674. योग्य उत्तर सी 1660. प्रश्न क्रमांक 46. पावनखिंड येथे शत्रूला अडवून ठेवणारे वीर सरदार कोण होते? A Shiva Kashid, B Bajiprabhu Deshpande, C Tanaji Malusare, D Netaji Palkar. योग्य उत्तर बी बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक 47. पावनखिंड पूर्वी काय नावाने ओळखली जात होती? A Ghodkhind, B Sinhkhind, C Rajkhind, D Vishalkhind. योग्य उत्तर ए घोडखिंड. प्रश्न क्रमांक 48. बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत पावनखिंडीत किती मावळे होते? ए 100, बी 200, सी 300, डी 400. योग्य उत्तर सी 300. प्रश्न क्रमांक 49. शिवाजी महाराज पन्हाळा गड सोडून कोणत्या गडावर पोहोचले? A Raigad, B Vishalgad, C Sinhagad, D Pratapgad. योग्य उत्तर बी विशाळगड. प्रश्न क्रमांक 50. बाजीप्रभू देशपांडे यांना कोणत्या संकेतावरून कळले की शिवाजी महाराज सुरक्षित पोहोचले? ए झेंडा, बी मशाल, सी तोफेचा आवाज, डी दूत. योग्य उत्तर सी तोफेचा आवाज. प्रश्न क्रमांक 51. पन्हाळा गडाच्या लढाईमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांचा शौर्यपूर्ण मृत्यू कोठे झाला? A Vishalgad, B Pavankhind, C Torna, D Pratapgad. योग्य उत्तर बी पावनखिंड. प्रश्न क्रमांक 52. शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ कोण होते? A Sambhaji Maharaj, B Rajaram Maharaj, C Vyangoji Raje, D Shahu Maharaj.
योग्य उत्तर सी. व्यंकोजीराजे. प्रश्न क्रमांक 53. व्यंकोजीराजे हे कोणाचे पुत्र होते? ए. शहाजीराजे आणि जिजाबाई, बी. शहाजीराजे आणि तुकाबाई, सी. शहाजीराजे आणि सौदामिनीबाई, डी. संभाजीराजे आणि सोयराबाई. योग्य उत्तर बी. शहाजीराजे आणि तुकाबाई. प्रश्न क्रमांक 54. व्यंकोजी राजांचे दुसरे नाव काय होते? ए. संभाजी, बी. शहाजी, सी. एकोजी पहिला, डी. प्रतापराव. योग्य उत्तर सी. एकोजी पहिला. प्रश्न क्रमांक 55. व्यंकोजी राजे यांना दक्षिणेकडील कोणते राज्य मिळाले होते? A. Tanjavur, B. Bengaluru, C. Madurai, D. Mysore. योग्य उत्तर ए. तंजावर. प्रश्न क्रमांक 56. शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजांशी कधी भेट घेतली होती? ए. 1664, बी. 1677, सी. 1670, डी. 1659. योग्य उत्तर बी. 1677. प्रश्न क्रमांक 57. शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजांना काय करण्यास सांगितले होते? ए. दिल्लीवर चाल करायला, बी. दक्षिण किल्ल्यांचा त्याग करायला, सी. स्वराज्यात सामील होण्यास, डी. निजामाच्या विरोधात लढायला. योग्य उत्तर सी. स्वराज्यात सामील होण्यास. प्रश्न क्रमांक 58. शिवाजी महाराज आणि व्यंकोजी यांची भेट अपयशी का ठरली? ए. वैचारिक मतभेद, बी. युद्ध झाले, सी. व्यंकोजी पळून गेले, डी. महाराजांना अटक. योग्य उत्तर ए. वैचारिक मतभेद. प्रश्न क्रमांक 59. व्यंकोजी राजांनी कोणत्या सत्तेच्या विरोधात बंड केले होते? A. Adilshahi, B. Naik, C. Mughal, D. Vijayanagar. योग्य उत्तर बी. नायक.
प्रश्न क्रमांक 60. तंजावरचे मराठा राज्य कोणत्या ब्रिटिश कायद्यानुसार खालसा झाले? ए. शस्त्रसंधी कायदा, बी. दिवाणी कायदा, C. Doctrine of lapse, D. सती प्रतिबंधक कायदा. योग्य उत्तर सी. Doctrine of lapse.